न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा आपण अनेक अपघाताच्या बातम्या वाचतो मात्र आजच्या या अपघाताने तुमचंही हृदय हे लावेल एक डम्पर पुण्यातील कात्रज परिसरातील चौक भागातून जात होता या डंपरने आधी एका स्कूटरला धडक दिली नंतर एका चिमुकल्याला चिरडलं आणि या लहानग्याचा जागीच मृत्यू झाला आईच्या डोळ्यासमोरच डंपरने चिमुकल्याला चिरडलं आणि आईने टाहो फोडला या घटनेची आपण केवळ कल्पनाच करू शकतो आई समोर चिमुकल्याला डम्परने धडक देणं त्याला चिरडणं आणि त्या चिमुरड्याचा जागीच मृत्यू होणं या घटनेची आपण कल्पना जरी केली तरी आपल्या डोळ्यात पाणी येईल पुण्यातील कात्रस बायपास रस्त्यावर भरधाव वेगाने येणाऱ्या स्कूटरला धडक दिली या स्कूटरवर कुमार वय वर्षे आठ हा आई सोबत जात होता पण डंपरच्या धडकेने तो रस्त्यावर पडला आई समोरच डम्परने मुलाला चिरडल्या आणि शौर्यचा जागीच मृत्यू झाला डोळ्यासमोर चिमुकल्यावरून डंपर गेला त्यामुळे शौर्याच्या आईने टाहो फोडला शौर्य सागर आव्हाळे याचा मृतदेह पोस्टमार्टम साठी ससूणमध्ये पाठवण्यात आला आहे चिमुकल्याला चिरडल्यानंतर डम्पर चालकाने गाडी बाजूला लावली आणि गाडी सोडून पळून गेला अंगावर काटा आणणाऱ्या या घटनेमुळे स्थानिक संतप्त झाले संतप्त झालेल्या जमावाने डम्पर पेटवून दिला डम्पर पेटवल्यामुळे परिसरात धुराचे लोळ उसळले ज्या ठिकाणी डंपर पेठवला होता त्याच्यावर लाईटच्या तारा असल्याने लाईट बंद केली गेली त्यामुळे मोठी दुर्घटना टळली डंपर मात्र जळून खाक झाला आहे या घटनेची माहिती मिळताच हडपसर पोलीस स्टेशनच्या अधिकारी घटनास्थळी दाखल झाले त्यांनी अग्निशमन दलाला बोलावं डंपरला ला लागलेली आग विजवली अवघ्या आठ वर्षांच्या चिमुकल्याचा अपघाती मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा